ओम शांती. आज आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, नेहमी याच आनंदामध्ये रहा की आपण चौऱ्याऐंशीचे चक्र पूर्ण केले आहे. आता आपल्या घरी जात आहोत. आणखी काही दिवसांसाठीच हे कर्मभोग आहेत. प्रश्न, विकर्माजित बनणाऱ्या मुलांना विकर्मापासून वाचण्यासाठी कोणत्या गोष्टीवर खूप लक्ष द्यायचे आहे? उत्तर, सर्व विकर्मांचे मूळ जो देहाभिमान आहे त्या देहाभिमानामध्ये कधीही येऊ नये यावर लक्ष ठेवायचे आहे. यासाठी सारखे सारखे देही अभिमानी बनून बाबांची आठवण करायची आहे. चांगले अथवा वाईटाचे फळ जरूर मिळते, शेवटी विवेक मन खायला लागतो. परंतु या जन्मातील पापांच्या ओझ्याला हलके करण्यासाठी बाबांना खरेखरे ऐकवायचे आहे. धारणेसाठी मुख्य सारांश. एक, जेव्हा एकांत मिळतो किंवा फुरसत मिळते तेव्हा ज्ञानाच्या चांगल्या चांगल्या पॉइंट्सवर विचार सागर मंथन करून लिहायचे आहे. सर्वापर्यंत संदेश पोहोचविण्याची किंवा सर्वांचे कल्याण करण्याची युक्ती शोधायची आहे. दोन, विकर्मापासून वाचण्यासाठी देही अभिमानी बनून बाबांची आठवण करायची आहे. आता कोणतेही विकर्म करायचे नाही. या जन्मामध्ये केलेली विकर्म जी आहे ती बापदादांना खरी खरी सांगायची आहे. आजचे वरदान, अटभावीला जाणत असताना देखील श्रेष्ठ कार्याला प्रत्यक्ष रूप देणारे सदा समर्थ भव. स्पष्टीकरण, नवीन श्रेष्ठ विश्व बनण्याची भावी अट असताना देखील समर्थ भवची वरदानी मुले फक्त कर्म आणि फळाच्या, पुरुषार्थ आणि प्रारब्धाच्या, निमित्त आणि निर्माणच्या कर्म फिलॉसॉफी अनुसार निमित्त बनून कार्य करतात. दुनियावाल्यांना आशा दिसत नाही आणि तुम्ही म्हणता हे कार्य अनेकदा झालेले आहे, आता देखील झाल्यातच जमा आहे, कारण स्वपरिवर्तनाच्या प्रत्यक्ष प्रमाणासमोर अजून कोणत्या प्रमाणाची आवश्यकताच नाही. त्याच सोबत परमात्म कार्य सदैव सफल होतेच. स्लोगन, बोलणे कमी, करणे जास्त हेच श्रेष्ठ लक्ष्य महान बनवेल. ओम शांती.